शिरपूर शहरात वाहन चोरीचे सत्र सुरू. फोर व्हीलर, डंपर, टू व्हीलर चोरीमुळे पोलिसांची डोकेदुखी वाढली. शिरपूर शहरात अलीकडच्या काळात वाहन चोरीच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ होत असून ही बाब शिरपूर शहर पोलीस ठाण्यासाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. फोर व्हीलर, डंपर तसेच टू व्हीलर चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असून विशेष म्हणजे सीसीटीव्ही कॅमेऱ्यांच्या समोरच चोरटे निर्भयपणे चोरी करत असल्याने पोलिसांसमोरही मोठे आव्हान उभे राहिले आहे. दरम्यान आज रात्री सुमारे दोन वाजून पन्नास मिनिटाच्या सुमारास शिरपूर येथील कळमसरे रस्त्यावर आणखी एक दुचाकी चोरीची घटना घडली. देवा उखाबील राहणार पठासनेर यांची मोटरसायकल क्रमांक एम पी शेहेचाळीस एम टी पंच्याहत्तर चाळीस डिलक्स ही शिरपूर कळमसरे रस्त्यावरील राहत्या घरासमोर उभी असताना अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. घटनेनंतर संबंधितांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून पुढील तपास सुरू आहे. शहरात वाढत असलेल्या वाहन चोरीमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून रात्री वाहनांची विशेष काळजी घेण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. सतत घडणाऱ्या चोरीच्या घटनांमुळे शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला असून वाहन चोरी करणाऱ्या टोळ्यांचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.